नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत C31 बालसंगोपन आणि रंजन शिक्षण शिक्षणक्रम या पाठ्यपुस्तकाअंतर्गत पुस्तक पहिले बालविकासाची मूलतत्वे, बालविकास व बालमानसशास्त्र या पुस्तकाचे आज आपण वाचन करणार आहोत. बालविकास मूलतत्वे, बालविकास व बालमानसशास्त्र या पाठ्यपुस्तकात एकूण 7 घटक आहे. घटक 1 बालशिक्षणाचा इतिहास व मूलतत्वे. घटक 2 बालविकास व बालमानसशास्त्र. घटक 3 सहज प्रवृत्ती, अध्ययन प्रक्रिया आणि बालकांचे शिक्षण. घटक 4 बालकाचा कारक म्हणजे शारीरिक विकास. घटक 5 बालकाचा भाषिक विकास. घटक 6 बालकाचा भावनिक व सामाजिक विकास. घटक 7 बालकाचा बौद्धिक विकास व सर्जनशीलता. या पाठ्यपुस्तकाअंतर्गत प्रास्ताविक. विद्यार्थी बंधू भगिनींनो, बालसंगोपन आणि रंजन शिक्षण शिक्षणक्रमासाठी आपल्याला प्रवेश मिळालेला आहे, त्याबद्दल प्रथम आपले अभिनंदन आणि शुभेच्छा. या क्षेत्रात आपण कार्यरत असल्यामुळे आपल्या बालशिक्षणाच्या सद्यस्थितीची कल्पना आपल्याला आहे. खरे पाहिले तर पूर्वप्राथमिक शिक्षण क्षेत्र अजूनही दुर्लक्षितच आहे, किंबहुना त्यांचे स्वरूप विस्कळीत आणि आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी सुरू असलेल्या बालवाड्यातून हेच चित्र दिसून येत आहे. पूर्वप्राथमिक शिक्षणाला आज एका सुनिश्चित धोरणाची गरज आहे, हे लक्षात घेऊनच महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेल्या प्राध्यापक राम जोशी समिती आपल्या अहवालात असे सूचित केले आहे की प्रत्येक बालकाला, मग तो ग्रामीण भागातील असो किंवा शहरी, त्याच्या घरापासून अर्ध्या किलोमीटरच्या आत बालशाळा उपलब्ध असावी. एवढेच नव्हे तर सर्व बालकांना या शाळांमधून प्रवेश घेण्यास उद्युक्त करण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्नही केले जावेत. शिवाय एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या अंगणवाड्या बालशिक्षणाचा घटक अधिक सूक्ष्म सधन करण्यात यावा. प्राध्यापक राम जोशी समितीने जरी अशी अनेक महत्त्वाच्या शिफारशी केल्या असल्या तरी आज कार्यरत असलेल्या अनेक अंगणवाड्या बालवाड्यांमध्ये कार्यपद्धतीची सुस्पष्टता आणि सुसूत्रता जाणवत नाही. त्यात शिकवणाऱ्या व्यक्तींना एकतर प्रशिक्षण उपलब्ध नाही किंवा ते विविध सेवाभावी संस्थांनी सुरू केलेल्या त्या एकवाक्यता नाही. बालशिक्षणाची बाबतची ही संदिग्धता बालशिक्षणातील काही तज्ज्ञांनी व महाराष्ट्र बालशिक्षण परिषदेच्या संस्थांनी प्रकर्षाने जाणवलेली आहे. त्यांनी मुक्त विद्यापीठाशी या संदर्भात संपर्क साधला. त्यानुसार मुक्त विद्यापीठाने बालसंगोपन आणि रंजन शिक्षण क्रम विकसन कार्यरत हाती घेतले आहे. त्यासाठी ह्या क्षेत्रातील तज्ज्ञांची राज्यस्तरीय सल्लागार समितीची स्थापना करण्यात यावी. या समितीने बालशिक्षणाची विविध अंगावर विचारमंथन केले. पूर्व प्राथमिक शिक्षण प्रशिक्षण क्षेत्रात निर्माण झालेली पोकळी भरून निघण्यासाठी बालसंगोपन आणि रंजन शिक्षण शिक्षणक्रमाचा आराखडा निश्चित केला आहे. या शिक्षणक्रमाच्या प्रवेशासाठी आवश्यक शिक्षण अनुभव, शिक्षणाची संरचना, समाविष्ट करावयाची विषय यावर नंतर काळात सांगोपांग विचार झाला आणि अभ्यास साहित्य विकसित करण्यात आले. त्यातून आता शिक्षणक्रम आपणास उपलब्ध झालेला आहे. या शिक्षणक्रमात एकूण 4 पुस्तकांचा समावेश करण्यात आलेला असून ती म्हणजे बालविकासाची मूलतत्वे, बालविकास व बालमानसशास्त्र, बालशिक्षण, बालआहार व आरोग्य, बालशिक्षण कार्यपद्धती, बालशिक्षणाची व्यवस्थापना व मूल्यमापन. बालवाडीत कार्यरत असलेल्या बालसेविकेला फक्त सैद्धांतिक माहिती पुरेशी नाही, ती सतत बालकांच्या संपर्कात राहून त्यांचा विकास घडवून आणण्याच्या महत्त्व कार्य करणार आहे. नुसतीच माहिती न देता प्रत्यक्ष अनुभवाची संधीसुद्धा ह्या शिक्षणक्रमात दिलेली आहे. घरी संपर्क सत्राच्या वेळी अभ्यास केंद्रावर आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी आपण काही प्रात्यक्षिकेही करणार आहोत. माहिती अधिक प्रत्यक्ष कार्य याचा संयोग साधून एक चांगली प्रभावी बालसेविका सेवक या होण्याची संधी आपणास उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. प्रस्तुत पुस्तकात बालकाचा विकास कोणत्या तत्वावर होतो, बालकाच्या विकासाबद्दल बालमानसशास्त्रातील सिद्धांत काय सांगतात या गोष्टीची माहिती मिळेल. त्याचप्रमाणे बालकाचा सर्वांगीण विकास, शारीरिक, भाषिक, सामाजिक, बौद्धिक व भावनिक विकास, त्यांच्या सर्जनशील व सौंदर्यदृष्टीचा विकास यासंबंधी सविस्तर माहितीही यात मिळेल. शिवाय सर्व माहितीशी संबंधित काही प्रात्यक्षिके व सरावासाठी काही प्रश्नही दिलेले आहेत. या पुस्तकाचा इतर पुस्तकांबरोबरच अभ्यास करून बालकाच्या विविध अंगांचा विविध अंगाने होणाऱ्या विकासाची मोलाचे योगदान करू शकाल याची आम्हास खात्री वाटते. धन्यवाद.